जुन्नरमध्ये तुमचं अ, महायुतीचा उमेदवार पडलेला आहे, अगदी तिसऱ्या क्रमांकावर ढकलले गेले, काय सांगाल?
आता तुम्ही सगळ्यांनी परिस्थिती पाहिली तर ती परिस्थितीमध्ये मी काय फारसं मला जुन्नरला तसंही प्रचाराला बोलवण्यात आलं नाही. जेव्हा बोलवलं तेव्हा मी गेलो. फॉर्म भरायला बोलवलं आणि अजितदादांची सभा असताना दोन वेळेला मला अतुल बेनके यांचा फोन आला आणि त्या दोन फॉर्म भरण्याच्या दिवशी मी अतुलला सांगितलं होतं की अतुल, जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा मला सांग, मी सभेला येईल, दोन दिवस तीन दिवस पाहिजे तेवढे वेळ देतो मी. परंतु त्यांनी व्यस्ततेमुळं कदाचित मला फोन केला नसेल किंवा माझी गरजही वाटली नसेल, त्यामुळे मी तिकडे गेलो नाही. त्यामुळे एक्झॅक्टली नक्की काय झाले परिस्थिती तालुक्यातली तिथं ते आता मला सांगता येणार नाही.
तुमचे एक सहकारी आहे शरद सोनवणे, अपक्ष उमेदवार, इतिहास घडला आणि ते एक मोठ्या मतसंख्येने निवडून आलेले आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
शरद सोनवणे अपक्ष म्हणून निवडून आले, त्यांनी चांगलं वातावरण निर्माण केलं, त्यांचं मॅनेजमेंट चांगलं होतं, प्रचाराची दिशा चांगली होती, मतदारांना कसं आकर्षित करायचं याचा हातखंडा शरद सोनवणेंकडं पूर्वीपासून आहे. खरं म्हणजे मनसेतून उभे राहिले ते मनसेमुळे नाही तर स्वतःच्या ह्या हातखंड्यामुळे निवडून आलेले, ते त्यांचं त्या वाकी वाकगार आहे त्यामध्ये, त्यामुळे त्यांना अनुभव आहे, तोच अनुभव त्यांनी इथं वापरला आणि ह्या दोन्ही उमेदवारांवर ते भारी पडले. अतुलने प्रचाराची दिशा चुकीच्या दिशेने चालवली, सत्यशीलने अत प्रचाराची दिशा वेगळ्या दिशेने नेली आणि राईट दिशेनं मतदारांना काय हवं आहे हे ओळखून शरद सोनवणेनं प्रचाराची दिशा त्या दृष्टीने वळवली. मी मनपूर्वक शरद सोनवणे यांचं निवडून आल्याबद्दल अभिनंदन करतो.
एकनाथ शिंदेंनी खास हेलिकॉप्टर पाठवून त्यांना मुंबईला बोलवलंय, मंत्रिपद मिळणार आहे असं सोनवणे सांगताय,
असेल, कारण शरद सोनवणे म्हटल्यावर काही गोष्ट अशक्य नाही, ते मिळू शकतं.
म्हणजे मंत्रिपद मिळू शकतं असं
त्यांनी एकनाथ शिंदेने मनावर घेतलं तर होऊ शकतं, काही नाही.
बरं. आता तुम्ही बोलताना म्हणालात प्रचाराची दिशा कुठंतरी भरकटली आहे अतुल बेनकेंची, म्हणजे काही व्हिडिओ व्हायरल झाले, अश्लील व्हिडिओ शरद सोनवणेचे, त्यामुळं उलटा सोनवण्याच फायदा झाला असं म्हणायचं?
व्हिडिओबद्दल मी फक्त ऐकलं आहे, पाहिला नाही. का कसला व्हिडिओ होता तो माहिती नाही मला, पण ते अतुलने केलं किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी केलं याचाही काही अजून ठोस पुरावा नाही आहे.
नाही, गुन्हे दाखल झाले अतुल बेनकेंच्या कार्यकर्त्यांवर.
मला हे पहिल्यांदाच ऐकतो आहे, तसं असेल तर माहिती नाही मला. परंतु वैयक्तिक मुद्दे हे प्रचार येऊ नये. जसं डॉक्टर अमोल कोल्हेंनी माझ्याबद्दल मी फॉरेस्टची पंचवीस एकर जागा लाटली आता नरेंद्र मोदींना जर वाटलं ना की त्यांनी त्यांच्या गावामध्ये पंचवीस एकर जागा लाटावी, ते त्यांना शक्य होणार नाही, कारण फॉरेचा कायदा तेवढा लॉ आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कोर्ट आहे, कायदा आहे. त्यांनी त्याप्रमाणे मला असंच ठोकून द्यायचं म्हणून ठोकून दिलं. अर्थात ते अभिनय क्षेत्रात असल्यामुळं कसलाही अभिनय करू शकतात, तशा पद्धतीने त्यांनी तसं केलं. तसं ह्या निवडणुकीमध्ये व्हायला नको कुठल्याच.
जुन्नरच्या निवडणुकीत तसं झालं.
हा झाला असेल, पण ते दुर्दैवी असेल, कदाचित तो सुद्धा फायदा त्यांना झाला असेल.